नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे विनायक कॅम्प्युटरच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर I B P S Institute of Banking Personnel Selection याद्वारे रिक्रुटमेंट निघाली आहे. ह्याच्यामध्ये पाच हजार दोनशे आठ टोटल वेकेन्सी आहे. त्यानंतर ह्या रिक्रुटमेंटचे फॉर्म एक सात दोन हजार पंचवीस रोजी सुरू होणार आहे आणि एकवीस सात दोन हजार पंचवीस ही डेट लास्ट असणार आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन फीची डेट एक सात दोन हजार पंचवीस ते एकवीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे. ह्या रिक्रुटमेंटमध्ये दोन एक्झाम असणार आहे, एक प्रिलिमिनरी आणि त्याच्यानंतर मेन. प्रिलिमिनरी एक्झाम ऑगस्टच्या आसपास असणार आहेत आणि त्याच्यानंतर मेन एक्झाम हे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये असणार आहे. त्यानंतर ह्या रिक्रुटमेंटमध्ये पार्टिसिपेटिंग बँक पाहू शकता. Bank of Baroda, Bank of India, Bank of Maharashtra, Canara Bank, Central Bank of India, India Bank, Indian Overseas Bank, Punjab National Bank, Punjab and Sind Bank, U S O Bank, Union Bank of India ह्या अकरा बँक ह्या रिक्रुटमेंटमध्ये पार्टिसिपेटेड आहेत. त्यानंतर पेमेंट ऑफ स्केल पाहू शकता. Forty eight thousand four eighty to eighty five thousand nine ट्वेंटीपर्यंत payment असणार आहे. त्यानंतर ह्या रिक्रुटमेंटसाठी ऑल इंडिया कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकता. त्यानंतर एजबद्दल पाहूया. मिनिमम एज हे ट्वेंटी इयर्स असणार आहे आणि मॅक्झिमम एज हे थर्टी इयर्स असणार आहे. दोन सात एकोणीसशे पंच्याण्णव ते एक सात दोन हजार पाच ह्या वयोगटातील कॅन्डिडेट्स हवे. त्यानंतर एज रिलॅक्सेशन देखील असणार आहे. एस सी आणि एस टी कास्टसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष, त्याच्यानंतर पी डब्ल्यू बी डीसाठी दहा वर्ष आणि त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅनसाठी पाच वर्ष. त्यानंतर एज्युकेशन Qualification पाहूया. A degree graduation any discipline, म्हणजे आपल्याला डिग्री लागेल ती कोणत्याही डिसिप्लिनमध्ये झालेली असेल तरी चालेल. त्यानंतर प्रॉपर डॉक्युमेंट लागणार, म्हणजे डिग्री मार्कशीट लागणार आहे. ते मार्क्स कार्ड एकवीस सात दोन हजार पंचवीसच्या आतमध्ये किंवा त्याच डेटला तुम्हाला ते मिळाले पाहिजे. इंटरव्ह्यूच्या वेळी मार्क्स कार्ड तुम्हाला सबमिट करावे लागेल. त्यानंतर ॲप्लिकेशन फी ही एकशे पंच्याहत्तर रुपये S C S T P W B डीसाठी असणार आहे आणि त्याच्यानंतर आठशे पन्नास रुपये ऑल अदर कॅन्डिडेटसाठी असणार आहे. त्यानंतर प्रिलिमिनरी एक्झामचं Syllabus पाहूया. याच्यामध्ये इंग्लिश लँग्वेजमध्ये तीस क्वेश्चन्स, मॅक्झिमम मार्क्स हे तीस असणार आहे. त्याच्यानंतर क्वांटिटी ॲप्टिट्यूडमध्ये पस्तीस क्वेश्चन्स असणार आहे तीस मार्कासाठी आणि रिझनिंग ॲबिलिटी पस्तीस क्वेश्चन्स असणार आहे चाळीस मार्कासाठी. असे टोटल शंभर क्वेश्चन्स असणार आहे आणि मॅक्झिमम मार्क्स शंभर असणार आहे. याच्यासाठी साठ मिनिटे टायमिंग असणार आहे.
त्यानंतर मेन एक्झामचं Syllabus पाहूया. रिजनिंगमध्ये चाळीस क्वेश्चन असणार आहे साठ मार्कासाठी. त्याच्यानंतर general economy, banking awareness, digital financial awareness including R B I circulars याच्यासाठी पस्तीस क्वेश्चन्स असणार आहे पन्नास मार्कासाठी. त्यानंतर इंग्लिश लँग्वेजमध्ये पस्तीस क्वेश्चन्स असणार आहे चाळीस मार्कासाठी. त्याच्यानंतर डेटा ॲनालिसिस अँड इंटरप्रिटेशनसाठी पस्तीस क्वेश्चन्स असणार आहे पन्नास मार्कासाठी. असे total one forty five questions असणार आहे टू हंड्रेड मार्क्ससाठी. याच्यासाठी वन सिक्स्टी मिनिट्स टाईम असणार आहे. त्यानंतर डिस्क्रिप्टिव्ह पेपर असणार आहे. याच्यामध्ये एसे अँड कॉम्प्रिहेन्शन असणार आहे. याच्यामध्ये दोन क्वेश्चन्स असणार आहेत पंचवीस मार्कासाठी आणि हे इंग्लिशमध्ये लिहायचं आहे. याच्यासाठी तीस मिनिटे टायमिंग असणार आहे. त्यानंतर Apply करण्यासाठी आपल्याला लागणारे documents: photograph, signature, left thumb impression, a hand written declaration, certificate as mentioned in clause J if applicable. त्याच्यानंतर S S L C tenth standard equivalent certificate. त्याच्यानंतर आपल्याला लाईव्ह फोटो लागणार आहे. त्यानंतर तुम्ही इथे बँक वाईज वेकेन्सी पाहू शकता. एस सीसाठी टोटल सातशे ब्याऐंशी, त्याच्यानंतर एस सीसाठी तीनशे पासष्ट, त्याच्यानंतर ओ बी सीसाठी तेराशे सदतीस, त्याच्यानंतर ई डब्ल्यू एससाठी पाचशे वीस आणि त्याच्यानंतर अनरिझर्वसाठी दोन हजार दोनशे चार टोटल वेकेन्सी आहेत. असं टोटल पाच हजार दोनशे आठ वेकेन्सी आहेत. त्यानंतर इथे तुम्ही प्रिलिमिनरी आणि मेन एक्झामचे सेंटर पाहू शकता. तर अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.